तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
कोगनोळी अरिहंत संस्थेचा अकरावा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात. प्रामाणिक सेवेमुळेच संस्थेची यशस्वी घौडदौड. सर्वसामान्य माणसाला विश्वासात घेऊन सर्वसामान्यांचे हित जोपासत सलग अकरा वर्ष गोरगरिबांच्या विश्वासाला सार्थ ठरलेली श्री अरिहंत क्रेडिट सौहार्द सहकारी लिमिटेड, बोरगाव, शाखा कोगनोळी या संस्थेचा अकरावा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. अरिहंत उद्योग समूहाचे अध्यक्ष श्री अभिनंदन रावसाहेब पाटील व सहकाररत्न उत्तम रावसाहेब पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये कोगनोळी येथील माजी ग्रामपंचायत सदस्य श्री महादेव इंगवले यांच्या हस्ते लक्ष्मीपूजन करण्यात आलं. या प्रसंगी राजस्थान येथे राष्ट्रीय जुदो स्पर्धेसाठी निवड झालेल्या कुमारी स्वरा साखरे व सोनाक्षी खोत यांचा सत्कार सन्मान करण्यात आला. यावेळी पाटील कुटुंबियांवरती प्रेम करणारे अनेक मान्यवरांनी प्रत्यक्ष भेटून शुभेच्छा दिल्या. यावेळी कोगनोळी शाखेचे व्यवस्थापक रावसाहेब पाटील यांनी दिलेल्या माहितीनुसार एकतीस मार्च अखेर संस्थेची एकूण ठेव एकतीस कोटी, एकूण कर्ज एकोणीस कोटी तर निव्वळ नफा सत्तावीस लाख रुपये इतका झालेला आहे. संस्थेचे एकूण तीनशे सत्तर सभासद असून अठ्ठ्याण्णव पूर्णांक सहा टक्के कर्ज वसुली झाली आहे. संचालक, सभासद, ठेवीदार, हितचिंतक यांच्यामुळे संस्थेची घौडदौड असल्याचं सांगितलं. यावेळी माजी जिल्हा पंचायत उपाध्यक्ष पंकज पाटील, राजगोंडा टोपान पाटील, स्वाभिमानी रयत संस्थेचे चेअरमन बाहुबली पाटील, राम बँकेचे आप्पासाहेब माने, दत्तगुरू संस्थेचे सहसंस्थापक निलेश खोत, हालसिद्धनाथ संस्थेचे विठ्ठल कोळेकर, बाळासाहेब हादीकर, सचिन इंगवले, जय किसान P K P S chairman Pravin Patil, Anil Chougule, ग्रामपंचायत सदस्य सुजित माने, कृष्णात खोत, तात्यासाहेब कागले, युवराज कोळी, दिलीप पाटील, श्रीपती गोरडे, अमृत चव्हाण, सचिन परीट, तात्यासो खोत, विठ्ठल कोळेकर, प्रकाश गायकवाड, अवधूत ढोबळे, आर डी कागले, दयानंद पाटील, अरुण चौगुले, शिवाजी गवंडी, सर्जेराव जाधव आप्पाचीवाडी, सुरेश पाटील, प्रकाश पाटील, कीर्तिकुमार पाटील, सचिन माने, सी के पाटील, महेश पाटील, सरकारी मराठी शाळेतील शिक्षकवृंद, असिस्टंट जनरल मॅनेजर भरत गुंडे, ग्रामपंचायत सदस्य, गावातील विविध सेवा संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते. शेवटी सर्वांचे आभार निपाणी झोनल अधिकारी राजेंद्र बन्ने यांनी मानले.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.